शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंद मळीवाट जोग्याळ वस्तीजवळ कृष्णाकाठावरील मळीची माती सुपीक असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वीटभट्टी कामासाठी वापरली जाते. त्यामुळे कृष्णाकाठावरील कवठेगुलंद जोग्याळ वस्तीला पुराचा धोका व मळीघाट नामशेष होतोय. महसूल विभागाच्या दुर्लक्षामुळे बेकायदेशीर मातीचं उत्खनन सुरू आहे. नदीकाठी मातीचे उत्खनन रात्रंदिवस सुरू असल्यामुळं नदीचं संवर्धन टिकवण्यासाठी उपाययोजना न करता राजरोसपणे परिसरात बेकायदेशीर बेसुमार माती उत्खनन सुरू आहे. शिरोळ तालुक्यातील गावात अनेक जणांनी माती उत्खनन करून साठाही केलाय. पर्यावरणाला हानी पोहोचवून होत असलेल्या बेकायदेशीर माती उपशाला महसूल विभागानं वेळीच आवर घालणं गरजेचं आहे. सध्याच्या स्थितीत अगदी नदीपात्रालगत माती उत्खनन केल्यानं नदीच्या काठावरील संवर्धन धोक्यात आलंय. एकीकडे राज्य शासन पर्यावरणाच्या दृष्टीनं संवर्धनासाठी विविध योजना राबवत आहे, तर दुसरीकडे अशा प्रकारच्या माती उत्खननामुळे कृष्णाकाठ काळा काळाआड जाण्याची शक्यता आहे. परिसरात माती उत्खननामुळे मळीच्या शेतीची नामशेष होत चालली आहे. त्यामुळे नदीचं पात्र मोठं झालं असून अतिवृष्टी झाल्यास पावसाचं पाणी थेट गावात येणार आहे. आजच्या स्थितीला शेतकऱ्यांना कृष्णाकाठ शोधावा लागणार आहे. त्यामुळे महसूल विभागानं एक पाऊल पुढे येऊन बेकायदेशीर माती उत्खनन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.